नमस्कार सेवन डिव्ह मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतंच शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गटच मुख्य शिवसेना असल्याचे निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवले आहे दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवले राहुल राहुल नार्वेकर रहुल नार्वेकर शिवसेनेच्या एकोणीसशे नव्याण्णव सालच्या घटनेचा सा आधार दिला तर सुनील प्रभूंचा व्हीप अवैध असल्याचे सांगून भरत गोगावल यांचा व्हीप राहुल नार्वेकरांनी मान्य केला आहे दरम्यान या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत आपलं व्यक्त केला आहे तर कटकारस्थान रचून लोकशाहीची हत्या करण्यात आली आहे असा आरोप उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर केला आहे दरम्यान या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांनी राहुल सडकून टीका केली आहे स्वतः दोन तीन पक्ष बदलणाऱ्या नार्वेकरांनी पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याऐवजी त्यांनी पक्षांतर कसं करावं याचा निर्णय दिला विधानसभा अध्यक्षांना जे काही संरक्षण असतात त्याचा त्यांनी गैरवापर केला शिवसेना कुणाची हे लहान मुली सांगू शकतं तसेच नार्वेकरांना त्या ठिकाणी कशासाठी बसव आले ते आता समोर आले आहे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल हे सर्वोच्च असतात एक परिमाण असते पण पर नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचे नियम धाब्यावर बसवले त्यांच्या मागे महाशक्ती असल्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयाचे वर असल्याचे दाखवून दिले शिवसेना कोणाची याचा निर्णय निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे त्यावर सर्वोच्च न्यायालयात लढाई सुरू आहे पण नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे एवढंच नाही तर विधानसभा अध्यक्षांनी कोणालाच कसे अपात्र केले नाही असा प्रश्न उपस्थित करत विधानसभा अध्यक्षांवर निशाण सुधारणा साधला आहे त्यांनी अपात्र कोणालाच केलेले नाही मूळ प्रकरण अपात्रतेचे होते अपात्र कोणालाच ठरवले नाही आमची घटना दुरुस्ती तुम्ही ग्राह्य धरत नसाल तर मग तुम्ही आम्हाला अपात्र का नाही केले त्याही पलीकडे जाऊन त्यांनी निकाल दिला की शिवसेना कुणाची याचे उत्तर महाराष्ट्रातील लहान मुलेही देतील एवढे हे स्पष्ट आणि स्वच्छ आहे असा दावाही उद्धव ठाकरे यांनी केला आहे त्याचबरोबर उबाटा उल्लेखावर पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे संतापले होते ते म्हणाले आमचा गट म्हणजे उबाटा नाही माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आणि स्पष्ट नाव आहे उभाटा उभाटा काय मग बाकीच्या आई वडिलांची नावही तुम्ही तशीच लावणार का आणि उभाटा असेल तर या अन्यायाविरोधात मी उभा ठाकलेला आहे असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा